प्रसारित करत आहोत डॉ. बी. एम. हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन. वाचक स्वर आणि सादर करते प्रवीण चिपळूणकर.
प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील बालपणीचे दिवस हे अगदी सोनेरी दिवस असतात. पण ते बालपण त्यांना कसं लाभतं, किती लाभतं ते निश्चित नसतं. बाजारभोगामध्ये चार भावांच्या मोठ्या कुटुंबात वेगळे झालेले माझे वडील आणि वाट्याला आलेलं परसदारचं छोटंसं घर यात माझं बालपण गेलं. शेजारी मातंग समाजातील कुटुंबाची सोबत. माझ्या बालपणीच्या कायम स्मरणात राहणाऱ्या मित्रात मधुकर खवळे, जगन्नाथ खवळे, तुकाराम खवळे, बाळू लोंढे हे मित्र आहेत. याशिवाय वसंत धनवडे, आबा हिर्डेकर, शंकर भणगे, नारायण हिर्डेकर ही मंडळीसुद्धा होती. या सर्वांच्यावर स्वतंत्र व्यक्तिचित्र लिहावीत अशीही दोस्तमंडळी होती. मी थोडक्यात त्यांच्या आठवणी मांडतोय. मधुकर खवळे हा अंगाने धष्टपुष्ट, थोराड, नेहमी स्वच्छ पेहरावात असायचा. गोट्या खेळण्यात तो तरबेज होता. गारगोट्या, आयरे आणि बैदूल म्हणजे दगडी गोटी यांनी आम्ही नियमित खेळायचो. मधुकर दगडी गोटी घडवण्यात कुशल होता. या बैदुलानं गारगोटीचा अचूक वेध घेऊन तो कधी कधी गारगोटी फोडायचा. आम्ही सर्वजण तो नेहमी जिंकतो म्हणून त्याचा अंगठा जमिनीवर धरून ठेवून नेमकर म्हणायचो. म्हणजे थोडक्यात आम्ही रडीचा डाव खेळायचो. पण कसेही खेळलो तरी मधुकर गोट्या खेळण्यात नेहमी जिंकायचा. त्याची अट्टी अस्सल होती. आम्ही मधुवर चिडलो की त्याला मध्या म्हणायचो. मधू पतंग तयार करण्यात आणि तो उडवण्यात अव्वल होता. मराठी शाळेच्या मागच्या पटांगणावरून आम्ही पतंग उडवून गंमत करत असू. पतंग दूरवर दृष्टीआड होईल इतक्या लांब तो जात असे. सध्याचे पतंग काटाकाटीचा वाईट प्रकार, मांजा लावण्याचे प्रकार असं गावाकडे तरी फारसं नसे. या खेळावर चांगला कागद, रीळ आणि दोरा यासाठी खर्च व्हायचा. ती त्यावेळी मोठी चैन असायची. त्यामुळं पुढे वडिलांनी स्वाभाविकपणे त्याच्यावर बंदी घातली. बाळा, हे श्रीमंतीचे खेळ आहेत, आपल्याला परवडणार नाहीत, हा त्यांचा कायम ठरलेला डायलॉग असायचा. आणि ते खरंही होतं. मधू पुढं शिकला नाही. ते कुटुंबच पाटपन्हाळा या शेजारच्या गावी स्थलांतरित झालं. आमच्या खेळात त्यावेळी पैशाची नाणी टाकून ती दगडी बट्ट्यानं टिपून जिंकायची असा एक खेळ होता. तो तसा अवैधच खेळ. 5 पैसे, 10 पैसे, 25 पैसे, 50 पैसे, रुपया या नाण्यांचा वापर यात होत असे. हा थेट पैशाचाच खेळ होता. हा खेळ जुगार समजून वडील मला तो कधीच खेळू द्यायचे नाहीत. मधूकडून तात्पुरती उधारी करून कधीतरी मी तो खेळायचो. मला वाटायचं आपण डावात लावलेले सगळे पैसे टिपून आणि जिंकून श्रीमंत व्हावं. पण वडिलांचं म्हणणं खरं होतं.
जुगार खेळून कुणी श्रीमंत होत नाहीत, झाले तर भिकारीच होतात. मी मोठा झाल्यावर त्यांचं हे म्हणणं मला पटू लागलं. लहानपणी छोट्या पत्त्यांचे अनेक खेळ, विशेषतः पत्ते जुळवून खेळणं, क्रमाने लावणं असे अगदी साधे डाव आम्ही खेळत असू. अर्थात यामध्ये कधीच पैसे डावावर लावत नव्हतो. पेन्सिलचे तुकडे, शर्टाला वापरायची प्लास्टिकची बटणं ही डावावर लावली जायची. या डावात वसंत धनवडे, बाळू लोंढे हे नेहमी आमच्या सोबत असायचे. पत्ते खेळणं हा जुगारच आहे म्हणून त्यालाही वडिलांची बंदीच होती. मग आम्ही उसाच्या सरीत, कोणाच्या तरी पडवीला चोरून अशा प्रकारे हा डाव मांडत असू. पत्त्यांच्या खेळात वसंत धनवडे नेहमीच जिंकायचा. त्याला तो चिटाल्लो म्हणजे सुटलो, जिंकलो असं म्हणायचा. त्याचा खूप राग यायचा. सगळी बटणं हरल्यामुळे आम्ही भिकारी व्हायचो. मग कधी कधी झोंबाझोंबी सुद्धा व्हायची. वसंत हा नेहमीच आजारी असे. बुधवारच्या आठवडी बाजारात आलेले बर्फातले मासे तो खूप खायचा. मोठमोठ्यानं रडून तो आपल्या वडिलांना हे मासे घ्यायला लावायचा. त्यामुळे त्याचे गाल, शरीर सुजीर आणि फुगीर असायचे. त्याच्याबरोबर खेळायला कुणी सुद्धा तयार होत नसे. पण तो लवकरच वारला. बालमित्रांच्या मध्ये जगन्नाथ खवळे नावाचा एक अवलिया मित्र होता. तो लहानपणीच शाहिरी करायचा, सुंदर गायचा. त्याचा आवाज खडा आणि सुंदर होता. हस्ताक्षर सुद्धा सुंदर. आमच्या घरी तो रात्री अभ्यासासाठी यायचा आणि तिथेच रात्री झोपायचा. कधीतरी शाहिरी कवन म्हणून दाखवायचा. जगन्नाथ रात्री झोपला तर एका जागी स्थिर झोपायचा नाही. झोपल्या जागेवरून 5-10 फूट इकडे तिकडे उलटा सुलटा व्हायचा. जणू काही त्याला अंथरुणाचं वावडच होतं. मग त्यानं माझ्या आईकडून एक पोतं मागून घेतलं. त्यात तो झोपायचा. जिकडे जाईल तिकडं पोतं बरोबर. जगन्नाथ हा वर्गातला हुशार मुलगा होता, हजर जबाबी, पण पुढं शिकला नाही. तोही गाव सोडून जवळच्या पोर्ले गावी गेला. बाळू लोंढे बोलण्यात हुशार, अभ्यासात हुशार, पण शिक्षण अर्ध्यावरच सोडलं. त्यांनी पोस्टमन म्हणून गावात काही दिवस नोकरी केली. पूर्ण व्यसनाधीन झालेला. गावाकडे गेल्यानंतर दारूसाठी अगदी हमखास पैसे मागायचा. मी तुझ्या मुलाला पुस्तकासाठी पैसे देतो, त्याला पाठव असं म्हटलं तर रागानं निघून जायचा. गावाकडे अशा फुकट दारू पिण्यासाठी पैसे मागणाऱ्यांची संख्या बरीच होती. माझ्या घराची धुळधाण या दारूनच झालेली आहे, म्हणून अशा लोकांचा मला संताप येतो. लोंढे शिकला असता तर चांगला अधिकारी झाला असता. जगन्नाथ शिकला असता तर चांगला प्राध्यापक होऊन मोठा शाहीर सुद्धा झाला असता.
ही मित्रमंडळी का शिकली नाहीत माहीत नाही. मला वाटायचं माझ्या वडिलांची परिस्थिती असती तर मी त्यांना मदत करू शकलो असतो, पण आमचीही तशी परिस्थिती नव्हती. या बालमित्रांच्यामध्ये शंकर भणगे होता. धाडसी, भांडखोर, थोडासा पुढारी असल्यासारखा. त्यावेळी कुणाच्या तरी परड्यात छोटा मांडव घालून खेळण्याचा एक प्रकार होता. माडाच्या झावळ्यांनी शाकारलेला असा तो छान मांडव आम्ही बनवायचो. अनेकांच्या घराच्या मागून कचऱ्यातून जुने बॅटरी सेल आणायचे. त्याला भोकं पाडून त्यात मीठ भरून ते पाण्यात ठेवायचे आणि थोडेसे जिवंत करायचे. त्यावर बॅटरीतील छोटे दिवे लागायचे. दिवसभरासाठी आमचा रहिवास त्या मांडवातच असायचा. शंकरकडे सगळ्यांची बटणं, पेन्सिली, बल्ब हे ठेवायला असायचे. याला आम्ही खज्ज म्हणायचो. शंकर कधीतरी हिशोबात फेरफार करायचा, भांडणं व्हायची, पण शंकर आपलं म्हणणं खरं करायचा. शंकरचं नाक मात्र पोपटासारखं होतं. त्याला आम्ही पोपट्या शंकर म्हणायचो. त्याच्या संग्रही अगदी शेलक्या शिव्या असायच्या. तो हिंदी गाणी मनाला येईल तशी जोडून तोडून म्हणायचा. म्हणजे सध्याच्या भाषेत म्हणायचं तर रिमिक्स अशी. क्या हुआ तेरा वादा, मेरे सपनों की रानी, ये दोस्ती, बोल राधा बोल संगम अशी सूर बदलत तो गाणी म्हणायचा. खूप करमणूक व्हायची तेव्हा. शंकर सध्या गावातच आहे. कधीकधी आम्ही जुन्या छोट्या फिल्म्स विकत आणायचो. माझा 2 नंबरचा भाऊ सिनेमागृहात प्रोजेक्टर ऑपरेटर होता. तो तुटलेली फिल्म रिळं क्वचितच आणायचा. मग आम्ही घरात अंधार करून छोटं थिएटर बनवायचो. दुपारी घरात आलेल्या उन्हाचा कवडसा किंवा झापाला मुद्दाम पाडलेल्या भोकातून येणारा प्रकाश झोत आरशावर घेऊन तो फिल्मवर पाडायचा. जुन्या धोत्राच्या कापडाचा पडदा, मग बहिर्गोल भिंग वापरून त्यावर झोत टाकून रिळातली चित्र मोठी करून पाहायची. आपण काहीतरी खूप मोठं संशोधन करून फिल्मच बनवतोय असं वाटायचं त्यावेळी. अर्थात हे बिनखर्चाचे आणि कमी खर्चाचे वेळ असायचे. बालपण आणि खेळ यांचं एक अतूट नातं असतं. अशा खेळांच्यामुळेच बालपण समृद्ध होतं आणि आठवणीतही राहतं. माझे वडील तात्या मला कधीकधी खेळणी आणायचे, पण ते त्यांच्या बजेटवर अवलंबून असायचं. त्यांना खेळणं आणि खेळणी ही गरिबांसाठी नसतातच असं वाटायचं.
मलाही अजून तसंच वाटतं. कदाचित ते चुकीचं असेल, पण तात्या त्यावेळी अगदी बरोबर होते. शेती असून तांदूळ सुद्धा विकत घ्यायला लागायचे. त्यामुळे आधी हातातोंडाचा मेळ घालूया आणि मग बाकीचं बघू, अशी त्यांची पद्धत होती. एकदा त्यांनी मला कोल्हापूरहून एका चाकाचं घंटी वाजवणारं खेळणं आणलं. ते रस्त्यावर चालवलं की मध्ये लावलेल्या पक्ष्यांच्या पंखाची उघडझाप व्हायची आणि घंटीचा आवाज व्हायचा. त्यांनी मला दिलेलं हे सगळ्यात महागडं खेळणं होतं. त्यावेळी त्याचा आनंदही मला त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचा. आज माझ्याकडे माझा नातू मला एखादं 4-5 हजाराचं क्वाडकॉप्टर सारखं खेळणं मागतो किंवा 3-4 हजार किमतीची खेळण्यातली गन मागतो. त्यावेळी मला एवढं महाग खेळणं घेणं परवडत असलं तरी कशासाठी एवढा खर्च करायचा असं वाटतं. मग मला तात्यांची आठवण होते आणि मी विवेक बाजूला ठेवून माझ्या नातवाची शौर्याची मागणी अगदी आनंदानं पूर्ण करतो. बालपणीच्या खेळण्यात दसरा दिवाळीला आणलेल्या पत्र्याच्या बंदुका हे एक आकर्षण असायचं. तात्यांनी मला सुरुवातीला एकच केप ठेवून उडवायची बंदूक आणली होती. नंतर 2 वर्षांनी केपांची रिळ असलेली सुधारित बंदूक आणली. सलग केपा उडवायचा आनंद वेगळाच होता. या पत्र्याच्या बंदुका काही वर्ष जपून ठेवाव्या लागत. दरवर्षी नवीन बंदूक मिळण्याची शक्यता कमीच असायची. दसरा दिवाळीत फटाके सुद्धा मर्यादितच आणि साधे. लवंगी, चिमणीबार, लक्ष्मीबार असे चढत्या आवाजाचे फटाके, फुरफुरबाजे, फुलबाजे, भुईचक्कर, रंगीत काड्या यातलं भीतीनं आणि बहुधा पैसे नसल्यामुळं कमीच मिळायचं. तात्या समजून सांगायचे, फक्त फुलबाजा वापरा, बाकी फटाके धोक्याचे असतात. मला फटाक्यांची तशी आवड नव्हतीच. अजूनही फटाके वाजवणारी माणसं मला वेडी वाटतात. आपले पैसे जाळतात, दुसऱ्यालाही त्रास करतात आणि प्रदूषणात भर घालतात असं नेहमी वाटत राहतं. बालपणी गल्लीत संध्याकाळच्या वेळी इस्टापचा खेळ खूप रंगत असे. एकमेकांच्या घरात, झापात, वळचणीला लपून लपलेले सवंगडी शोधायचे. हा मजेशीर खेळ होता. याशिवाय चिनी दांडू, डांबर दांडू, कबड्डी असे खेळ सुद्धा सुरू होतेच. कधी कधी गाय माळावर जाऊन डाग या डोंगराच्या पायथ्याशी असलेला सदैव वाहणारा एक डुरा म्हणजे झरा होता. तिथं सर्व मिळून वर्गणी काढून वनभोजन करायचो. बऱ्याच वेळा अंड्याचा रस्सा बनवायचा. माझ्या गावाला जवळजवळ 3 बाजूंनी नदीने वेढलेलं आहे आणि पूर आला तर चोहोबाजूंनी माझं गाव वेढलं जातं. पूर्वी कासार नदीवर एकच धरण होतं. त्यावेळी नदीवर उन्हाळ्यात पाणी कमी झालं की वाळूत कुस्त्या चालायच्या. नदीत डुंबणं, इंजिनाच्या गरम पाण्याखाली आंघोळ करणं अशी दंगामस्ती असायची. आमच्या चमूमध्ये नारायण हिर्डेकर हा एक बहाद्दर गडी होता. झाडावर चढणं, वाळंबीचे आंबे काढणं, दगड मारून आंबे पाडणं, जांभळं काढणं या सगळ्या कामात तो अगदी सराईत होता.
आमचे तात्या बऱ्याच वेळेला मला खेळात भाग घेऊ द्यायचे नाहीत. माझे दोन्ही मोठे भाऊ तात्यांपासून दूर गेले आणि वाया गेले. आता राहिलेला एक मुलगा हा काहीतरी करू दे, तो कुठं जखमी होऊ नये, वाया जाऊ नये, त्याला काही इजा होऊ नये, इतकी काळजी ते घेत असत. संध्याकाळी खेळून येताना जर वेळ झाला तर ते शोधत मागं यायचे आणि त्यांचा मात्र मग मला राग यायचा. अतिसुरक्षिततेच्या त्यांच्या काळजीमुळं मी सराईतपणे झाडावर चढणं शिकलो नाही, पण नदीत मात्र पोहायला शिकलो. पण महापुरात पोहण्याचं धाडस क्वचितच केलं. पण तात्या रात्री झोपताना मला खूप गमतीशीर आणि भूताखेतांच्या गोष्टी सांगायचे. पुढे पुढे परिस्थिती जशी बिकट होत गेली तसे ते खूपच करारी आणि चिडखोर होत गेले. अशा स्थितीत बालपणीच्या खेळावर आपसुकच मर्यादा आल्या. काही वेळा आम्ही सर्वजण पुनाळा मामांच्या घरी आणि त्यांच्या गुऱ्हाळावर अनेकदा जात असू. सख्खे मामा लवकरच वारले, पण चुलत मामा म्हणजे बाबू मामा आमच्यावर खूप प्रेम करायचे. ते त्या पंचक्रोशीतलं एक प्रस्थ होतं. मराठी सिनेमातील चंद्रकांत या नटासारखे ते दिसायचे. श्रीमंत, दोन गुऱ्हाळांच्या साईट, 30-35 कुटुंबांचा एकत्रित फड, माळावर अनेक बैल म्हशी असा सराजमा. बाबू मामांचं व्यक्तिमत्व अगदी भारदस्त होतं. पुनाळला जाणं आणि काही दिवस राहणं म्हणजे मजाच असायची. खेड्यातल्या मुलांच्या वाटेला आलेलं बालपण हे निसर्ग सान्निध्यातील, ओढ्या नद्यांच्या सहवासातील, पशु पक्षी, झाडं, डोंगर, शेती, माती यातलं बालपण असतं. त्याला या मातीचा वेगळा गंध असतो. गरिबी असली तरी साध्या साध्या गोष्टीतून आनंद शोधायचे. खेळ, मातीची खेळणी, बैलजोड्या, लोखंडी धावेची गाडी, इलेक्ट्रिक वायरची गाडी, गवतापासून बनवलेल्या टोप्या अशा अनेक आनंददायी गोष्टी असायच्या. बालपणीचे मित्र खूप काळ सोबत शिकले नाहीत, काही जण राहिले नाहीत. गावी गेल्यावर त्यांची उणीव मात्र जाणवते. हयात आहेत त्यातले काही व्यसनाधीन झालेले आहेत, काही जण शेतीत रमलेले आहेत. बहुधा आपल्याकडच्या खेड्यांना दारू, मटका, जुगार, विशेषतः दारू हा एक शापच वाटतो. आता दुधाचा महापूर आहे, ऊस आहे, बारमाही पाण्यामुळे सुबत्ता आली आहे, शिक्षण सहजी उपलब्ध झालेलं आहे, तरीसुद्धा दारू मात्र गावातून हद्दपार होत नाही. सकाळी उठल्या उठल्या अगोदर मातंग वस्तीत या गावातले आणि शेजारच्या गावातले लोक दारू पिण्यासाठी न चुकता येतात. आता नव्या तरुणांना या गोष्टी जवळपास सगळीकडेच उपलब्ध झाल्या आहेत. आम्ही लहान असताना हॉटेलात चहा प्यायला जाणं सुद्धा हे निषिद्ध असल्यासारखं होतं. माझ्या दोन चुलत चुलत्यांची हॉटेल्स आहेत, तिथे मला प्रसंगी काम करावं लागलं. पण हॉटेलमध्ये खाण्यापिण्यासाठी जाणं हे चैनीचं आणि वाया गेल्याचं लक्षण समजलं जात असे. असं कधी कुणाला हॉटेलात कोणी पाहिलं तर गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ मंडळी हटकतही असत.
गावात हॉटेल असावं की असू नये हा चर्चेचा मुद्दा होता, पण नसलं तर फायद्याचं ठरतं असं मला वाटतं. गावात ग्रामपंचायतीची खूप पूर्वी बांधलेली इमारत आहे. आता या इमारतीला जवळजवळ 80-90 वर्ष झाली असतील. छान इमारत होती. त्यामध्ये तळमजल्यावर कुस्तीचा आखाडा होता. शिवजयंतीच्या निमित्तानं गावजत्रा व्हायची. परिसरातील 20-25 गावासाठी या जत्रेचं खास आकर्षण असायचं. जत्रेच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या कुस्ती स्पर्धा व्हायच्या. परिसरातील आणि कोल्हापूरच्या तालमीतील नामांकित मल्लसुद्धा यायचे. आम्ही लहान असताना या तालमीत जात असू. दररोज संध्याकाळी खोबरेल तेलाची छोटी बाटली घेऊन आणि लंगोट बरोबर घेऊन तालमीत बरीच मंडळी, मोठे पैलवान, छोटे पैलवान हजेरी लावायचे. वसंत शिंदे, वसंत पाटील, गजानन हिर्डेकर, श्रीपती धनवडे असे चांगले मल्ल गावात होते. आमच्या लुटुपुटूच्या कुस्त्या व्हायच्या. मोठे मल्ल आम्हाला जोर बैठका काढण्याचा रगडा द्यायचे. मी एकदाच खुल्या मैदानात कुस्ती केली. त्यामध्ये सुभाष पाटील या मित्राबरोबर कुस्ती होती. त्यानं पहिल्या डावातच मला खाली पाडलं. आता सुभाष गाव सोडून कोरोची इथं व्यवसायात रमला आहे. आबा हिर्डेकर, नारायण हिर्डेकर, अशोक पाटील हे जोडीदार कायम बरोबर असायचे. अर्थात तात्यांना हे माझं तालमीत जाणं सुद्धा पसंत नव्हतं आणि कुस्तीगीर होण्याची ताकद सुद्धा माझ्यात नव्हती, हेही तेवढंच खरं. माझ्या गावाचं नाव बाजार भोगाव आहे. गावात भोगेश्वराचं मंदिर आहे म्हणून भोगाव, आणि गेली कित्येक वर्ष दर बुधवारी मोठा बाजार भरतो म्हणून ते बाजार भोगाव. आठवडी बाजार हा खेडेगावातील लोकांसाठी लागणाऱ्या दैनंदिन चीज वस्तू, किराणा, भाजीपाला, तेलपाणी, धान्य, खाऊ सर्व काही पुरवणारा बाजार. सध्याच्या भाषेत ओपन मॉल म्हणा ना. आपला माल, धान्य, भाजीपाला विकणारे आणि इतर वस्तू घेऊन जवळपासच्या गावातील भरपूर लोकांची व्यापारपेठ. यामध्ये कोल्हापूरहून आणि कळ्याहून येणारे काही नियमित व्यापारी सुद्धा असायचे. लहान मुलांसाठी गावात न मिळणारा खाऊ मेवेकरांच्या मिठाई दुकानात मिळायचा. खेळण्याची दुकानं हे एक खास आकर्षण असायचं. कळ्यातून येणाऱ्या वैश्यवाणी समाजातील मेवेकरी अनेक पदार्थ घेऊन यायचे. यामध्ये मोठी गोडी शेव, खोबऱ्याची बर्फी. कॉलेजला आल्यावर सुद्धा मी हीच बर्फी स्वस्त म्हणून खात असे. पुढे चांगला पगार मिळू लागल्यानंतर खव्याची बर्फी, कुंदा असं महिन्यातून एकदा खात असे. मेवेकरांकडे शेव, चिवडा, खाजा, चणे, फुटाणे, चुरमुरे हे सुद्धा असायचं. अर्थात हा बाजार तात्या शेवटीच करायचे.
तेल, मीठ, तांदूळ, जोंधळे, साबण अशा वस्तूंची खरेदी झाल्यावर दुपारनंतर खाऊच्या दुकानाकडे वळायचे. त्यात पुन्हा क्रमवारीनं खरेदी व्हायची. पैसे नसतील तर फक्त चुरमुरे फुटाणे, मिठाई नाही. आणि यानंतर पैसे शिल्लक राहिले तर शेवटची खरेदी म्हणून मटण किंवा मासे घ्यायचे. मटण बऱ्याच वेळा अर्धा पाव किंवा पाव किलोच असायचं. एवढं कमी मटण खरेदी करताना थांबायला लागायचं. गरीब माणसाला पाळीत नेहमी शेवटचा क्रमांक. किलो 2 किलो घेणाऱ्यांसाठी प्राधान्य. त्यावेळी ज्ञानू खाटकी, भाऊ खाटकी, राजाबा खाटकी असे मटण विकणारे खाटीक होते. मटण विक्री फक्त बुधवारीच असायची. आता अलीकडच्या 20-25 वर्षात मात्र सौंना मी किमान 1 किलो किंवा अर्धा किलो मटण घ्या म्हणून सांगतो. पाव किलो, 10 भार मटण मागणाऱ्या गिऱ्हाईकाकडे तेव्हाचे खाटीक आणि सध्याचे विक्रेते अशा नजरेनं बघतात की आपला चेहरा उगीच केविलवाणा होतो. बालपणीच्या मनावर कोरलेल्या या अवमानाच्या खुणा आजही पुसट झालेल्या नाहीत. आठवडी बाजारात खेळण्याचे स्टॉल असायचे. यामध्ये कोल्हापूरहून एक लालू मामा यायचे. सुमो पैलवानासारखा गोल गोल गोरापान माणूस. खेळण्यातल्या मोटारी, खुळखुळे, फिल्म, छोट्या शोभेच्या वस्तू, बाहुल्या, लालूच्या दुकानावर सर्व काही मिळायचं. आम्ही दोघे तिघे मित्र मिळून तिथे गेलो तर लालू मामा खूप चिडायचा. त्याला वाटायचं खूप जण एकत्र येऊन माझ्या वस्तू चोरतात की काय. काही मुलांना लालू मामा बाजार दिवसासाठी काम द्यायचा आणि 50 पैसे मजुरी किंवा एखादं खेळणं देऊन पिटाळायचा. लालू मामाचं हे पालातलं दुकान येता जाता त्यांच्या सायकलवर असायचं. पुढे 2 बोचकी, मागं 2 बोचकी. या पालावर मोजकेच लोक खरेदीसाठी यायचे, कारण खेळणी खरेदी म्हणजे शेवटी चैनच असायची. बालपणी बर्फाच्या गोळ्याचं आईस्क्रीम ही एक आवडणारी गोष्ट होती. या बाजारात बापू मामा नावाचे गोळेवाले यायचे. दिसायला तगडे, कसलेलं शरीर, हाफ पॅन्ट, शर्ट आणि डोक्यावर टोपी. कळ्याहून त्यांचं हे गोळा सामान ते सायकलवरून आणायचे. कोंडा आणि भुसा टाकून त्यामध्ये बर्फाच्या 2-3 लाद्या गोणपाटात बांधलेल्या असायच्या. मागच्या कॅरेजवर इतर बाटल्या, सामान आणि हँडलला पुढे खिसणी. 12-1 वाजले की बापू मामांकडे गोळ्यासाठी गर्दी व्हायची. तो गोळा खिसून ठराविक गोल आकारात काठीला लावून द्यायचा. गोळ्याचे दोनच प्रकार. एक लाल रंगाचा साधा, फक्त गोडं लाल पाणी मारलेला 5 पैसेवाला, आणि दुसरा पिवळा दुधाचं गोडं पाणी मारलेला 10 पैसेवाला. मी कायम 5 पैसेवाला गोळा खायचो. कधीतरी चवीसाठी 10 पैसेवाला गोळा धाडसानं खाल्ला असेल.
पुढे पुढे वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टँडर्ड आईस्क्रीमच्या ढकलगाड्या बाजारात यायला लागल्या. ते महाग असल्यामुळं कधीतरीच मिळत असे, पण ते आईस्क्रीम खाताना मजा यायची. त्याची कांडी अगदी शेवटपर्यंत चावून खावी असं वाटायचं. कधी कधी असं वाटायचं, आपल्याला एकावेळी 3-4 कांड्या घेता आल्या तर, आणि असे श्रीमंत आपण कधी होणार? पण पूर्ण बालपण संपेपर्यंत सलग 2 आईस्क्रीमच्या कांड्या खाता आलेल्या नाहीत. कदाचित त्या आईस्क्रीमची चव तोंडात असल्यामुळे किंवा मेंदूत रुतून बसल्यामुळे मी आजही आईस्क्रीम आवडीनं खातो. घरातले आम्ही सगळेच अगदी आईस्क्रीम प्रेमी आहोत. आईस्क्रीम बॉल, स्लाईस, त्यातले फ्लेवर्स, केशर, पिस्ता, कुल्फी, गुलकंद, बटरस्कॉच, व्हेनिला, मँगो मस्तानी, खास करून कॉकटेल आईस्क्रीम, फालुदा, चिकू शेक, मँगो शेक हे सर्व खाऊन झालेलं आहे. वेगवेगळ्या कंपन्यांचे आईस्क्रीम्स आम्ही चाखून पाहिली आहेत. आमच्या या आईस्क्रीम खायच्या नादामुळं परिसरातील कोल्ड्रिंक्सवाले आमचे मित्र झालेले आहेत. आमचे परममित्र प्राचार्य चौगले आणि चौगले वहिनी आणि आम्ही आवर्जून रात्रीच्या वेळी आईस्क्रीम खायला जातो. मी, माझे नातेवाईक, सहकारी कुणीही आले तर त्यांना आईस्क्रीम खाण्याचा आम्ही आग्रह करतो. शिवाजी पुतळ्याजवळ असलेल्या एका कोल्ड्रिंक्समध्ये मी, सौ रत्नमालाची बहीण सुरेखा आणि भाऊ शिवाजीराव यांनी लग्नाच्या आधी बोलणी करताना आईस्क्रीम खाल्लेलं होतं. तो आईस्क्रीमचा प्रवास आजवर अखंडपणे जिभेवर रेंगाळतो आहे. पण बापूमामांचा लाल पिवळा गोळा आणि ढकलगाडीतली आईस्क्रीमची कांडी आठवणीतून पुसली जात नाही. बालपणीचे सवंगडी, त्यांच्यासोबत खेळण्यातला घेतलेला निरागस निर्भळ आनंद हा एक अनमोल ठेवा असतो. तो प्रत्येकाच्या सेफ डिपॉझिटमध्ये असतोच असतो. त्याची एक चावी आपल्याकडे असते, तर तशाच चाव्या या अनेक मित्रांकडे असतात. त्या भेटीत जुळवून लागतात आणि लॉकरचे आठवणीचे कप्पे असेच उघडत राहतात.
डॉ. बी. एम. हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आत्ताच आपण ऐकलत. निर्मिती सहाय्य अमृता खानोलकर. सादर करते प्रवीण चिपळूणकर.